नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 7295 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जाते लोकल तूर, जास्तीत दर 7230 रुपये क्विंटल. कन्नड या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 6795 65 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा, देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 6930 रुपये क्विंटल. हिंगोली येथे जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5700 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी काळी तूर आहे.